नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी आपल्या अनुसया मातेचे द सुंदरसे एक भजन. आला अंबिकेचा वार बाय मी धरला मंगळवार. आला अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार. पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार. तुझ्या दर्शनाचा मला लागलासे छंद. तुझ्या दर्शनाचा मला लागलासे छंद. नाम तुझे घेता होई मनाला आनंद. नाम तुझे घेता होई मनाला आनंद. तुझी माया अपरंपार कर भक्तांचा उद्धार. तुझी माया अपरंपार कर भक्तांचा उद्धार. पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार. पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार. आला अंबिकेचा वार बाय मी धरला मंगळवार. पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार. आई माझी अनुसया माता, तुला माझी आनगाता. आई माझी अनुसया माता, तुला माझी आनगाता. नको गमावू माझ्या कपाळाची शान, तुझी पूजा मी की करणार. नको गमावू माझ्या कपाळाची शान, तुझी पूजा मी करणार. पातळ घेईल मी ग तू हिरवे हिरवे गार. पातळ घेईल मी ग तुला हिरवे हिरवे गार. पार आला अंबिकेचा वार बाय मी धरला मंगळवार. पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार. पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार. तुझ्या दर्शनाची मला झाली फार घाई. तुझ्या दर्शनाची मला झाली फार घाई. तुझ्या भेटीसाठी मी चालत आहे पायी. तुझ्या दर्शनासाठी मी चालत आहे पायी. तुला वंदन वारंवार करते तुझी मी पुकार. तुला वंदन वारंवार करते तुझा मी पुकार. पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार. आला अंबिकेचा वार बाय मी धरला मंगळवार. पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार.
वाट पाहुनी पाहुनी डोळे माझे शिनले, वाट पाहुनी पाहुनी डोळे माझे शिनले. तुझ्या दर्शनास अंबे मन आतुरले, तुझ्या दर्शनास अंबे मन आतुरले. शिर ठेवणी चरणावर तुझी कीर्ती ही महान, शिर ठेवणी चरणावर तुझी कीर्ती ही महान. पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार, पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार. आला अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार, पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार, पारडशिंग्यात होतो अनुसयेचा जय जयकार.